चला निघतो मी.
अरे कुठे निघाला घाई घाईत?
मार्केटला येत आहे का?
का?
हो, कृषी केंद्रात.
अरे पण कशाला?
आता आपण सगळ्यांनी शेतात कापूस लावलाय, त्याच्यात तण येणार, मग आपली डोकेदुखी वाढणार.
हां,
तर त्याचा बंदोबस्त करायला 2-3 तणनाशक लागणार, मग सारख्या फेऱ्या मारा. चला तुम्ही पण.
तू जा, आपला बंदोबस्त झालाय.
झालाय?
हां.
कसं काय?
थांब दाखवतो. PYNA प्रमाणित उत्पादनं जी देतात कापसाच्या पेरणीपासूनच तणांवर संपूर्ण समाधान, ज्याने कापसाच्या वाढीसाठी मिळतो जास्तीत जास्त वेळ आणि पोषण, आणि भविष्यातल्या तण निवारणाचा खर्च पण होतो एकदम कमी.
हे तर एकदम भारी आहे.
हा,
लगेच PYNA घेऊन येतो.
कापसाच्या तणांसाठी संपूर्ण समाधान. जागरूक बना, PYNA निवडा.